अंबरनाथ नगर परिषद निवडणूक येत्या दोन तारखेला मतदान होणार आहे आणि तीन तारखेला निकाल लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खरं म्हणजे मगाशी नाना सूर्यवंशींनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की दुपारी मी इथे बैठक घेणार होतो आणि संध्याकाळी बदलापूरला जाणार होतो, परंतु माननीय मुख्यमंत्र्याची वेळ ही फ्लेक्झिबल झाल्या कारणानं आज फक्त उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी आणि मोजके कार्यकर्त्यांशी सुसंवाद साधत असताना उपस्थित कल्याण पश्चिमचे आमदार, माजी आमदार नाही कारण त्याला तिकीट नाही मिळाला, नाही तर तो आधीच असता, नरेंद्र पवार, निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष कल्याण डोंबिवली नंदूजी परब, ज्यांच्या अतिशय अनुभवातून तुम्ही ही निवडणूक लढवत आहात ते गुलाबजी करुंजुले पाटील, शहराध्यक्ष अंबरनाथ विश्वजित करुंजुले पाटील, ॲडव्होकेट नाना डेरे, माजी नगरसेविका अनिता भोईर आणि आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तेजश्री विश्वनाथ करुंजुले पाटील, एकोणतीस प्रभागाचे चोपन्न उमेदवार, उपस्थित कार्यकर्ते, आता नागरिक कोणीच नाहीत, आपण सगळे कार्यकर्तेच आहोत, आणि पत्रकार बंधू भगिनींनो, मगाशी नरेंद्र पवारांनी सांगितलं की नाईक साहेबांना अनुभव आहे. आपल्या माहिती करता सांगतो, नव्वद साली मी आमदार झालो, त्याला ठाण्याच्या महापौराचा पराभव करून मी आमदार झालो. दोन हजार एकोणीसशे एकोणीसशे पंच्याण्णवला मी आमदार झालो, त्याला मला मतं पडली दोन लाख एकोणीस हजार आणि समोरच्याला पडली एक लाख, म्हणजे दुप्पट मताने निवडून आलो होतो. किती? दुप्पट. नंतर मी चिटिंग झाल्याचा एक प्रकार होऊन गेला, तो मी वारंवार बोललो, हिंमत असेल अजून सुद्धा बघा. जो गणेश नाईक पंच्याण्णव साली दुप्पट मताने निवडून येतो आणि पुन्हा दोन हजार चार साली संपूर्ण देशाच्या विधानभवनांमध्ये राजे रजवाडे संस्थानिक पण उभे राहिले, त्याला गणेश नाईकला मतं पडली तीन लाख चोवीस हजार. इसे हिस्ट्री, इतिहास आहे. आजवर तो रेकॉर्ड कोणी तोडला नाही आणि आता पुढे कोण तोडील याची खात्री पण नाही.
काल बदलापूरला निवडणुकीची प्रचार सभा असताना तो निवेदक दोनदा बोलला ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री. आज म्हटलं मी ठाणे जिल्ह्याचा आता नाही राहिलो पालकमंत्री, पण तीनदा या जिल्ह्याचा पालकमंत्री नरेंद्र पवार बोलला, तीनदा जिल्ह्याचा पालकमंत्री मी झाल्यामुळे त्यांना तो गणेश नाईकच पालकमंत्री वाटते, त्याला मी काय करू? अशा परिस्थितीमध्ये पंच्याण्णवला सार्वत्रिक निवडणुका झाली तेव्हापासून नवी मुंबईच्या सुजाण नागरिकांनी माझ्या नेतृत्वाला जी संमती दिली, तर आता दोन वर्ष म्हणजे एकोणीसशे दोन हजार वीस पर्यंत, त्याच्यानंतर निवडणुका झाल्याच नाही, म्हणजे आता जवळजवळ पाच वर्ष सहा वर्ष झाली, म्हणजे निवडणुका व्हायला दहा वर्ष झाली. आणि ह्या दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी नगरसेवकांसारखंच त्या माझ्या नगरसेवकांना कार्यरत ठेवण्याचं काम मी केलेलं आहे. महापालिका स्थापन झाली सहा महिन्याच्या आतमध्ये परिवहन सेवा सुरू केली. अंबरनाथला परिवहन सेवा आपण सुरू करणार, हा गणेश नाईक शब्द देतो. तुम्ही काय बोला, दत्तक घ्या ना बोलून घेतला आता, ओके. सहा महिन्याच्या आतमध्ये अंबरनाथला परिवहन सेवा सुरू करणार. कर्जत तालुक्यात जरा भाऊ जरा गांभीर्याने बोलतो आम्ही. कर्जत तालुक्यामध्ये दोन धरणं होत आहेत. त्या दोन धरणांपैकी बदलापूर, उल्हासनगर, अंबरनाथ, पनवेल आणि नवी मुंबई या अशा पाच शहरांना त्याचा पाणीपुरवठा होणार आहे. तो पण साधारण तीन वर्षामध्येच. काल किसन कथोरेंनी, म्हणजे माझ्या मनात कल्पना होती की कुलगाव, बदलापूर, अंबरनाथ एक महापालिका व्हावी, पण किसन कथोरेंनी एक बाब लक्षात आणून दिली की कुलगाव बदलापूरची लोकसंख्या महापालिका होण्याच्या सारखी आहे आणि अंबरनाथची सुद्धा लोकसंख्या महापालिका होण्यासारखीच आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये कुलगाव बदलापूर महानगरपालिका आणि अंबरनाथ महानगरपालिका दोन महापालिकासाठी आपण निश्चितपणे अट्टास करायची गरज नाही, आपण पुरस्कार करू आणि त्या गोष्टी घडतील. आता राहिल्या तीन दिवस, तीन दिवसा म्हणजे खरं म्हणजे तुमच्या परिचय पत्रकामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी ऐकल्या, तुम्ही चांगले लिहिले, आश्वासनं दिलेली आहेत, लोकांना आश्वासित केलेलं आहे. नवी मुंबई मध्ये आता सध्या फ्लोटिंग पॉप्युलेशन पंधरा लाख आहे, परंतु तीस लाख पॉप्युलेशन होईपर्यंत तिथं S T P sewerage treatment प्लांटची गरज नाही, ॲडव्हान्स मध्ये बनवून ठेवलेले आहेत मी.
मुंबई महानगरपालिका ब्रिटिशकालीन महानगरपालिका, त्यांची धरणं आहेत, परंतु स्वातंत्र्यानंतर स्वतःच धरण धारण करणारी नवी मुंबई पहिली महानगरपालिका. मोरवे धरण हे नवी मुंबईच्या स्वतःच्या मालकीचं धरण आहे. त्यावेळेला अतिशय क्रुशल परिस्थितीमध्ये पाचशे कोटीमध्ये घेतलं. आज त्या धरणाची किंमत सहा हजार कोटी रुपये. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पुढच्या कालखंडामध्ये नवी मुंबई महापालिकेला पाचशे एम एल डी पाण्याची पुन्हा तरतूद केलेली आहे. तुम्ही आता दहा बारा दिवसापूर्वी बातमी मी ऐकलं, भारतामध्ये उत्कृष्ट पाणी पुरवठ्याची योजना नवी मुंबईला, पारितोषिक तुम्ही ऐकलं का टीव्हीला? एक नंबर. म्हणजे एस टी पीचे पाणी त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, त्याच्यावर टर्शरी म्हणजे अतिशय शुद्ध पिण्यालायक पाणी, आणि ते पाणी एम I D सीला दिलं जातं. शहरातल्या झाडांना, बाग बगीचाला तेच पाणी पुरवलं जातं. म्हणजे गणेश नाईक दत्तक घेण्याची भाषा करतो म्हणजे प्रुवन, ज्याने शहराचा विकास घडवला, ज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या काही इन्स्टिट्यूटचे लोक ई टी सी दिव्यांगांसाठी नवी मुंबईमध्ये आम्ही जी शाळा चालवतो ती बघण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या संस्था येतात आणि अशा प्रकारच्या एकेका दिव्यांगांसाठी तीन लाख रुपये वर्षाला आम्ही खर्च करतो. नव्या मुंबईतला कुठलाही दिव्यांग असा वंचित नाही. आता तुमच्या त्या वचननाम्यामध्ये विरंगुळा केंद्र, विरंगुळा केंद्र ही संकल्पनाच गणेश नाईकने आणली. त्या काळी गार्डनमध्ये बांधकाम करायचं नाही असा नगरविकास खात्याचा नियम होता. आता सगळ्याच सुना वाईट असतात असं मी म्हणणार नाही. सास भी कहू कभी बहू थी, आता त्यावेळची बहू आता आता सास बनलेली आहे. बघता का ना तुम्ही सास भी कभी बहू. तर आता अशा काही म्हणजे ज्याला जी सासू असते तिला तिच्या सासूने दिलेला त्रास जाणवत असतो, म्हणजे कमीत कमी सुधारला पाहिजे. बाबा आपल्या सासूने त्रास दिला, मला त्रास झाला, आता मी माझ्या सुनेला लेकीसारखी वागवेन, अशा बऱ्याचशा लोकांची भावना असते. परंतु समाजामध्ये काही अशी लोक असतात की त्यांना आपल्या सिनियर सिटीजनची काही पडलेली नसते आणि म्हणून घरामध्ये टंटे बखेडे, आणि म्हणून मी विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना खास स्पेशल परवानगी घेतली आणि उद्यानामध्ये विरंगुळा केंद्र काढलं. विरंगुळा केंद्र तुमच्याकडे अजून नाही झालं, ओके. छानपैकी अशी इमारत ज्या ठिकाणी पाच पंचवीस लोक बसू शकतात, टीव्ही बसू शकतात, पेपर वाचू शकतात, कॅरम, बुद्धिबल, आणि कंटाळा आला तर पेपर पण वाचायला, मग तिथे फेरफटका करायचा परत यायचं. आणि नवी मुंबईमध्ये सिनियर सिटीजनला फुकट एन एम टीचा प्रवास आहे. नवी मुंबईमध्ये म्हणजे मी लोकांना सांगतो काय करायचं, प्लॅनिंग करायचं, सोमवारी दादरला जायचं, बस एसी बसमध्ये बसायचं, दादर परत जायचं, परत उतरायचं, दुपारी जेवायचं, संध्याकाळी खोपोलीला जायचं. पाच पैशाचा खर्च नाही सिनियर सिटीजनला. अंबरनाथ असं करायचं का रे आपल्याला? जरा जोरात बोला. आणि म्हणून त्याकरता मगाशी नंदू परबने, नाना सूर्यवंशी, नरेंद्र पवारनी सांगितल्याप्रमाणे की एक मत नाही, नगराध्यक्षाचं एक वरचं मत आणि खालची दोन मतं आपल्याला मिळाली पाहिजेत. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला निवडून येणारच आहे. फक्त प्रश्न असा की तुम्ही मगाशी नंदू परबांनी सांगितल्याप्रमाणे इक्वल मतं पडली ना, हा, तर अशा प्रकारची एखाद्या मताने पराभव किंवा लॉटरीमध्ये असा पराभव तो लागतो मनाला, म्हणून तो लागू नये म्हणून कुठे गेला असेल त्याचा आता तुम्हाला एजंट लोकांना माझं म्हणणं आहे की एकूण मतदार यादीतले लोक कुठे गेले त्यांचा शोध घ्या. एक एक मताला किंमत आहे. आता आता आजकाल काय फुकट राजकारण राहिलं नाही. आता मी बोलतो समजून जा, बरोबर आहे ना? इकडचं फुकट तिकडचं फुकट, सगळीकडचं राजकारण विकतच झालेलं आहे. आणि आमच्या सरकारला नाही ते आवडत. कारण माझ्याकरता जे तुम्ही मगाशी तुम्हाला सांगितलं दोन लाख एकोणीस हजार मतं, तीन लाख चोवीस हजार, ही मतं गणेश नाईकने पैसे खर्च केलेच नाहीत. लोकांनी स्वतःहून गणेश नाईकाकरता काम केलं. बाब असे की एकूण राजकारणाची दिशा बदललेली आहे. आज देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली Maharashtra राज्य अतिशय दमदारपणे पावलं टाकत आहे. माननीय नरेंद्रजी मोदी यांचं तिसरं पर्व पंतप्रधानांचं, त्या अनुषंगाने जगाच्या पाठीवर देशाची प्रतिमा उजळ झालेली आहे. परंतु परदेशाकडे बघतानाच देशातल्या जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याचं काम नरेंद्रजी मोदी करत आहेत, ज्याच्यामध्ये शिक्षण आहे, आरोग्य, पाणी पुरवठा, सगळ्यांना पंतप्रधान आवास योजना, रोजगार, व्यापार, शेतकऱ्यांचे प्रश्न, या सर्व बाबतीमध्ये आपण सतर्क आहोत. काही काही ठिकाणी चुकीच्या गोष्टी घडल्या आणि जनतेला फार त्रास सहन करावा लागला. लागला का नाही? तुमच्याकडे आलबेल आहे का? महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार आहे का नाही?
लय भ्रष्टाचार आहे
ते काल किसन कथोरेंनी बदलापूरचा पण उल्लेख केला. हे सगळं भ्रष्टाचार निपटून काढायचा असेल तर आपल्याला सतर्क राहायला,
साहेब. आमच्या जागी एका रस्त्याचे दोन बिल आहेत.
ते जरा दाखवा जरा, म्हणजे मी त्या गोष्टी करू आपण.
हा, एका हो, येस सर.
मला मला पाठवा. एकूणच नवी मुंबई महापालिका पंच्याण्णव ते दोन हजार वीस पर्यंत यावेळेला सुद्धा नवी मुंबई महापालिका भाजपची येणार, भाजपच येणार महापौर. भाईंदर नगरपालिका भाजपचाच महापौर होणार. आता ठाणे कल्याणमध्ये चुरस आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथे रिझल्ट दिला ना बदलापूर आणि अंबरनाथला की कल्याणमध्ये सुद्धा साफसफाई होऊन जाईल आणि ठाण्यात सुद्धा साफसफाई होईल.
येणार अंबरनाथमध्ये नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा असणार.
नाही बघा, असण्यासाठी करायला लागतं. मनात असणं ते नुसतं मनात ठेवून जमत नाही, त्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करा. मगाशी नाना सुरेश सांगितल्याप्रमाणे कुठलीही कमतरता तिथे राहता कामा नये. ठाणे जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघर जिल्हा परिषद भाजपचीच येणार, पालघरमधल्या चारीच्या चारी नगरपालिका भाजपच्या येणार, बदलापूर पण भाजपची येणार ना अंबरनाथ पण भाजपची येणार. आता तुम्ही आता राहिलं शिल्लक काय, सगळंच भाजपचं येणार. कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही त्या प्रवासामध्ये बरोबर घेऊ. बसताना म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सहन करू, परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप दाखवायचा आपण आमच्या या ठिकाणी पाणी पुरवठा, विजेचा पुरवठा, आरोग्याच्या सेवा, मी मग परिवहन सेवा, ज्येष्ठांची जी काय हल्ली अडचणी आहेत, महिलांच्या अडचणी आहेत. नवी मुंबईमध्ये महिलांना सुद्धा आम्ही फ्री प्रवास ठेवला. आणि ही जी इथं कमिटी तुमची परिवहन सेवा नाही आहे, महापालिका म्हणजे नगरपालिका असतानाच, महापालिका होण्याची वार्ता नंतरची आहे, नगरपालिका असतानाच परिवहन सेवा पण स्थापन करू, म्हणजे परत आठ दहा लोकांची सोय होऊन जाईल. कशाला परिवहन सेवेवर सदस्य असतात ना, परिवहन सेवेचा समितीचा अध्यक्ष असतो. माझं म्हणणं एवढंच आहे की आज फक्त आता मगाशी मी आपले डीसीपीला फोन लावतो, कोणते डीसीपी गोरेना, आणि त्यांना सांगितले की नाना सूर्यवंशी नंदू परब दोघांना सांगितले तुम्हाला भेटतील ते, ज्या ज्या कुठल्या वॉर्डमध्ये कुठला गुंडा जे काय मस्ती करत असेल ते रेकॉर्डला द्या. जरी निवडणुकीच्या दिवशी पॉलिटिकल पार्टीच्या लोकांना यायला परवानगी नसते तरी सुद्धा तुमच्यावर आम्ही कनेक्टेड असू, त्या दिवशी बदलापूर आणि कुठे गुंडागर्दी झाली ते चिंता नाही करायचं, पोलिसांच्या मार्फतच बंद. आणि मी त्यांना काय सांगितलं, जरी मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे असले, गृहमंत्री असले तरी सुद्धा आम्हाला त्याला काय म्हणते, आम्हाला झुकतं माप नको आम्हाला, ऐकलं तुम्ही? आम्हाला समांतर तर सगळ्या गोष्टी पाहिजेत. समोरचा सत्ताधारी युतीमधले सोडा, समोरचे जे पक्ष आहेत आघाडीतले, त्या लोकांना सुद्धा अन्याय होता कामा नये. पटतं का नाही? आणि मग सत्ताधारी पक्षातल्या सुद्धा कुठल्या घटकाची दादागिरी होता कामा नये. आणि त्याकरता नाना सूर्यवंशी आणि नंदू परब माननीय डीसीपींना भेटतील. आता दोन पी I आहेत, त्यांच्याशी पण मी बोलेन. आता मला मानणारे सुद्धा अमरनाथमध्ये लोक आहेत, नाना सूर्यवंशी आहेत ना, नंदू, हा, त्यांना सगळ्यांना फोन लावेन मी की आमच्या सगळ्या नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना तुम्ही मतदान करा. आता जनता दरबार रेकॉर्ड आहे, तुम्ही इन आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा फक्त टाईप करा जनता दरबार, अख्ख्या हिंदुस्थानमध्ये फक्त गणेश नाईक म्हणणार. ही गोष्ट खरी खोटी ओके. आणि अमरनाथमध्ये येणार नगराध्यक्ष आपला मेजॉरिटी आपली साधारणपणे नवी मुंबई म्हणजे महापालिकेच्या निवडणुका झाल्या की इथे जनता दरबार घेतो. ठाण्यामध्ये घेतो मी, भाईंदरला घेतो, वसईला, विरारला, पालघरला, नवी मुंबईत तर एक महिना दरबार असतो, अमरनाथला घेणार. आणि मी तुम्हाला सांगतो, कोणाची इच्छा असो नसो, अंबरनाथचा विकास देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री आणि पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून हा विकास आपण करू. फक्त सतर्क राहा, रात्र वैऱ्याची आहे, जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग संपला, आणि जो शेवटच्या टोकापर्यंत युद्ध लढतो त्याला यश मिळतं. सकारात्मक. मी कुठल्याही काय बोललो मी, महायुतीच्या लोकांना सोडा, आघाडीच्या लोकांना सुद्धा अन्याय होता कामा नये. कशासाठी? लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, ती घटना समानतेचा संदेश देते. आणि अन्याय करायचा नाही, पण अन्याय सहन पण करायचा नाही. जो अन्याय सहन करतो तो पण तितकाच जबाबदार असतो. आणि मी तुम्हाला सांगतो, हा गणेश नाईक तुमच्या पाठीमागे ताकदीने उभा राहील हा विश्वास व्यक्त करतो. नरेंद्र परब पवार आता पुरेसं झालं. गुलाबराव, याच्यापेक्षा काय आणखी बोलायची गरज आहे असं मला वाटत नाही. जय हिंद, जय Maharashtra.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.